तिचा आपण पोवाडा ती सादर करणार आहे आणि आपण टाळ्यांच्या उत्स्फूर्त गजरात आपण ते ऐकणार आहोत. कुमारी ओवी प्रसाद काळे.
आज या ठिकाणी ए आर न्यूज चॅनलच्या वतीने आयोजित मातृदिवस निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्तृत्ववान आईंचा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात मी उपस्थित सर्व मान्यवरांचे व इथं बसलेल्या सर्व आईंचे मनापासून खूप खूप स्वागत करते. व त्याचप्रमाणे आज ज्या आईंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे त्या आईंना या बालशाहिराकडून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. आपल्याला शिकवणारे या जगात खूप असतात. अहो, आपल्याला शिकवणारे या जगात खूप असतात, पण खरी शिक्षण देणारी ती आई असते, खरी शिक्षण देणारी ती आई असते. आपल्याला समजवणारे खूप असतात. अहो, आपल्याला समजवणारे खूप असतात, पण अश्रू पुसणारी फक्त ती आई असते, अश्रू पुसणारी फक्त ती आई असते. आपल्याला वाढणारे खूप असतात. अहो, आपल्याला वाढणारे खूप असतात, पण घास भरवणारी फक्त ती आई असते, घास भरवणारी फक्त ती आई असते. बोलणारे खूप असतात. अहो, बोलणारे खूप असतात, पण कौतुक करणारी फक्त ती आई असते, कौतुक करणारी फक्त ती आई असते. टाळ्या हजारो वाजतात हो, टाळ्या हजारो वाजतात, पण आशीर्वाद देणारी ती फक्त आई असते, आशीर्वाद देणारी ती फक्त आई असते. आई शिक्षित असो वा अशिक्षित, तिच्यासारखा गुरु या जगात शोधून सापडणार नाही. ही भारतभूमी ही संतांची भूमी आहे. या भारतभूमीला अनेक थोर महापुरुष, वीर पुरुष लाभले की ज्यांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा सर्व थोर महापुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. अहो, शिवबाला कोणी घडवलं? अहो, शिवबाला कोणी घडवलं तर जिजाऊ मासाहेबांनी. शहाजीराजांच्या पाठीशी खंबीरपणे साथ कोणी दिली तर जिजाऊ मासाहेबांनी. यशवंताला कोणी घडवलं? अहो, सावित्रीमाईंनी. ज्योतिबांच्या पाठीशी खंबीरपणे साथ कोणी दिली तर सावित्रीमाईंनी. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे साथ कोणी दिली तर जि-, तर, तर रमाई मातांनी.
म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवबाला जसं अहो शिवबाला जसं घडविलं तिनं, अहो शिवबाला जसं घडविलं तिनं, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःखी मनाच्या कोटी दिलाची मायर माई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. अहो शिवबाला जसं घडविलं तिनं अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुःखी मनाच्या कोटी दिलाची मायर माई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये दिसावी. मी बालशाहीर कुमारी ओवी प्रसाद काळे आज तुमच्या समोर एक सुंदर असा पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांचा सादर करून दाखवणार आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. सह्याद्रीची छाती गर्वाने फुगली, दिल्लीची मान शर्मेने झुकली, जेव्हा हा जाणता राजा मराठी साम्राज्याचा पहिला छत्रपती झाला. मराठ्यांचा राजा छत्रपती बनला ही गोष्ट काही सामान्य नव्हती. स्वराज्य हे काही वडिलोपार्जित मिळकतीचे धन नव्हते, ते निर्माण झाले होते हजारो मावळ्यांच्या अत्युच्च बलिदानाने आणि शिवरायांच्या अविरत प्रयत्नाने व जिजाऊ मासाहेबांच्या दृढ संकल्पाने. साडेतीनशे वर्षे जुलमी राज्यसत्तांच्या विळख्यातून तमाम मराठी मुलखाला मुक्त करण्यासाठी राजांनी अवघ्या चौदा वर्षी रायरेश्वरासमोर शपथ घेतली. हे कार्य सोपे नव्हते. त्याच्यासाठी त्यांना मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही या तिन्ही इस्लामी सत्तांबरोबर सिद्दी, पोर्तुगीज आणि ब्रिटिश या परकीय सत्तांबरोबरही दोन हात करावे लागले. अठरा पगड जातींच्या पुरपुत्र मावळ्यांना संघटित करून त्यांच्या स्वाभिमान निर्माण करावा लागला. जावळीचे चंद्रराव मोरे, अफजल खानाचा वध, पन्हाळगडहून सुटका, शाहिस्ते खानाची बोटं, सुलतेची लूट आणि आग्र्याहून सुटका अशा एक ना अनेक बाका प्रसंगाला सामोरे जात महाराजांनी स्वराज्य स्थापन केले आणि या स्वराज्याच्या रक्षणासाठी असंख्य किल्ले बांधले, लष्कर उभारले, आरमार निर्माण केले, जमीन महसूल, न्यायव्यवस्था चोख केली. शिवरायांनी उभे आयुष्य स्वराज्याच्या कामी खर्च केले. क्षणाचीही उसंत घेतली नाही. तरीही शत्रू मात्र त्यांना स्वतंत्र राजा मानास तयार नव्हते. तसे शिवराय मराठी मनाच्या सिंहासनावर फार पूर्वीच विराजित झाले होते. मात्र आता वेळ होती ती पण खऱ्या अर्थाने तख्तावर बसण्याची.
पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार सोसलेल्या या मराठी रयतेला सुराज्य सुपूर्त करण्याची आणि या प्राणांचे बलिदान केलेल्या हजारो मावळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची, आपण निर्माण केलेले राज्य हे एक स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य आहे हे साऱ्या जगाला कळावे ही सर्वसामान्य जनमानसाची भावना होती. आणि या भावनेस धरून गागा भट्टासारख्या धर्मपंडिताने राजांना सवाल केला. राजे लक्ष लक्ष पायदळ खोळदळ अवघे आपण उभे केले, गडकोट बांधले, आरमार उभारले, तरी आपणास तख्त नाही. ये कैसे तख्ती बैसावे, मराठा राजा छत्रपती झालाच पाहिजे. महाराजांनी सोच विचार केला आणि जनभावनेचा आदर करत राज्याभिषेकास होकार दिला. आणि बघता बघता अवघा मराठी मुलूक राज्याभिषेकाच्या तयारीला सज्ज झाला. आणि अखेर तो क्षण आला. हिंदवी स्वराज्य स्थापू माझा राजा सिंहासनाधीश्वर झाला. झुकल्या वाकल्या त्या गर्विष्ठ माना, जेव्हा हा क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज शिवरायांचा राज्याभिषेक झाला. सर्वांनी आपले हात दोन्ही खांद्यावर ठेवायचे आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
जाधवांची लेकती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेकती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी आयरा गैरा लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताटपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे अन हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या असं बंद करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मर्दमांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मर्दमांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाई लावावी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, हो सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुण प्रारंभे. दफावर थाप तुंतुण्याचा, दफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिव शिव प्रभूचे गातो गुणगान जी, जी जी शिव प्रभूचे गातो गुणगान जी, जी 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 जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरांना साज चढविला, ऊन चढून शायरी साजाला. नगर जिल्हा श्रीरामपूर तालुक्याला मुक्कामी माडा कॉलनीला, ऊन चढून शायरी साजाला. शाहिरोवी गाते पौड्याला, गाते पौड्याला जी, जी जी गाते पौड्याला जी, जी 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 जी. शाहिराचा खणानला डफ, शाहिराचा खणानला डफ, उडाली झोप झाला तर काप. मर्दनो आळस जरा सोडा, मर्दनो आळस जरा सोडा, रान मैदानी उडवा घोडा, रान मैदानी उडवा घोडा. शाहिराचा ऐका पोवाडा हो जी, जी जी शाहिराचा ऐका पोवाडा हो जी, जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर आ ए ए ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केले चरचर. पाजुनी पाणी दृष्ट मुगलास, पाजुनी पाणी दृष्ट मुगलास, पाजुनी पाणी दृष्ट मुगलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी, जी जी कीर्तीचा डंक भिडे गगनास जी, जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती, आदि नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती.
वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषुनी वर द्याव कवनास. ओवी शाहीर गाते इतिहास जी जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. पोवाडापेक्षा आता टाळ्यांचा गजर जास्त झाला पाहिजे. धन्यवाद छोटे शाहीर. आपण ओवी स्थानापन्न व्हावं.
ओवी काळा काळ्याने गायलेल्या पोवाड्याबद्दल प्रथमतः ओवीच्या आईचा मानाचा मुजरा करते तिला, की असं लेकरू तिने घडवलेलं आहे आणि खरोखर.
आता पुढील सत्कार दोनच राहिलेले आहेत, तीन सत्कार आहेत.